शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आंबा बागेमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये हॉपरचा प्रादुर्भाव जो आहे तो आपल्याला निदर्शनास येतो. हे सगळे जे काही तुम्ही पाहताय तर हे सगळे मँगो हॉपर आहेत. तर हे जे तुडतुडे आहेत तर ह्याचं व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगाने जर आपण एखादं प्लास्टिकचं पिवळ्या रंगात तळवट घेतलं आणि त्याला ग्रीस जर लावलं तर हे त्याला चिटकून बसू शकतात. सोबत आणखीन ह्याचं दुसरं एक व्यवस्थापन आहे, आपण जे काही डासं मारायची जी काही बॅट आपल्याकडे असते तर ते पण आपण घेऊन जर इथं फिरवली तर त्याच्यामध्ये हे अडकून हे मरून जातील. जर पाहिलं तर हे थोडं पण हात जर ह्याला झाला तर ते उडून जातात अशा पद्धतीने हे, आणि आवाज येतो तडतड तडतड, त्याच्यामुळे ह्याला ह्याचा आउटब्रेक जास्त आहे सध्या. रसशोषक कीड आहे ही, त्याच्यामुळं आंबा पिकामध्ये ह्याचा प्रादुर्भाव जर जास्त झाला तर आंब्याची पानं अशी काळसर होतात. ह्या रस शोषण केल्यामुळं त्याच्यावर जे आहे ते त्या आंब्याचं जे आहे तर पानांमधून पानामध्ये तयार झालेला जो काही अन्नरस आहे शर्करे स्वरूपात असतो तो बाहेर पडतो आणि मग या साखरेवर पुन्हा हवेतली बुरशी वाढते म्हणून ते काळ परत पडतात. सोबत हे पण असं काही सबस्टन्स सिक्रेट करतात, त्याच्यामुळे सुद्धा हे काळसर रंग जो आहे तो येतो आणि ह्याच्यामुळं आंबा पिकाची क्वालिटी जी आहे ती डिटोरेट होते.